सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापुरात गुणवंतांचा सन्मान सोहळा संपन्न. उत्कर्ष पत्रकार संघ व छावा ब्रिगेड संघटनेच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार संघाच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त गुणवंतांचा सन्मान सोहळा शहापूर येथील आगरी समाज हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पाडला. या प्रसंगी छावा ब्रिगेडचे संस्थापक विश्वनाथ वाघ, प्रदेश महासचिव राहुल रेळे, स्टार महाराष्ट्र न्यूजचे संपादक अशोक घावटे, aajcha maharashtra न्यूजचे संपादक तथा माजी जिल्हा परिषद गटाचे सदस्य कैलास (देवा) जाधव, आरोग्य आघाडीचे प्रदेश अध्यक्ष शांताराम गायकवाड, रमाबाई महिला ब्रिगेड संघटनेच्या ज्योती गायकवाड, सत्यकाम पवार, ज्येष्ठ पत्रकार अनिल घोडबिंदे, स्वाती महाडिक पुणेकर, डॉक्टर राम यादव आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले. सदर कार्यक्रमामध्ये सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, आरोग्य सेवा, प्रशासकीय कार्यात त्याचबरोबर पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या गुणवंतांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील तसेच शहापुरातील अनेक मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान गायन सम्राज्ञी म्हणून सन्मानित झालेल्या यांनी गायलेल्या छत्रपती शिवरायांचे गीत व माहुली किल्ले परिसरात दुर्लक्षित असलेले गायक कडव यांनी स्वसुप्रसिद्ध गायक प्रल्हाद शिंदे पाऊले चालती पंढरीची वाट या अभंगाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. उत्कर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पाटोळे, सचिव अविनाश कापडणे, खजिनदार सुरेश वाळिंबे, महिला कार्याध्यक्षा रंजिताताई दुपारे, उपाध्यक्ष सुनील आगिवले, सदस्य योगेश चव्हाण, सदस्य रवींद्र सोमवते, रुपेश जाधव आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली खरत, अंबाडी.